जानेवारीचा हप्ता हा आता बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे त्यासाठी तारीख फिक्स करण्यात आलेली आहे तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाचा आता सरकारने मान्यता दिलेली आहे आपले जे काही मंत्री आहेत महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडमने काय सांगितलं आहे ते समजून घ्या तरी ते पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाच्या निधीस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्यामुळेच आता इथे पहा महत्वपूर्ण सूचना आहे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व पात्र भगिनींना लाभ हस्तांतरण होणार आहे म्हणजेच सव्वीस जानेवारी पर्यंत जो काही नवीन वर्षाचा हप्ता आहे जानेवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला जमा होणार आहे आता थोड्याच दिवसामध्ये हा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये मत...